तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 8 ऑगस्ट 2024 रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून जवळजवळ 2030 घरांची जाहिरात काढली होती, त्याची सोडत काढली होती आणि त्या सोडतीच्या अंतर्गत अनेकांचे या घरांचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. परंतु इथेच काही जणांना जे काही 25% रक्कम आहे, घराच्या किमतीच्या 25% रक्कम ही काही जणांना काही कारणास्तव भरता आली नव्हती आणि म्हणून अनेक विजेत्यांना प्रश्न पडला होता की आता आम्हाला घर मिळणार आहे का नाही, आम्हाला मुदतवाढ मिळणार आहे का नाही. आणि या 25% रकमेच्या संदर्भात किंवा जे काही घराची रक्कम भरण्याच्या संदर्भात डेडलाईन जी काही दिली जाणार होती, मुदतवाढी संदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सोडत झाली मुंबई मंडळाची 2024ची, त्या अंतर्गत 2030 घरे उपलब्ध केली होती आणि त्याच्यापैकी बरीच घरे ही अंडर कन्स्ट्रक्शन होती. आता ज्या घरांचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, ज्यांची ओसी आलेली आहे, त्यांची ऑलमोस्ट जे काही प्रक्रिया आहे म्हणजे पोझिशनची प्रक्रिया ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च याच दरम्यान पूर्ण झालेली आहे. पण ज्यांचं अंडर कन्स्ट्रक्शन घर होती त्यांचं देकारपत्र लेट आलेले आहे आणि त्यांचीसुद्धा प्रोसेस सुरू झाली होती. परंतु अनेकांना होम लोन झालं नाही, अनेकांना काही काही कारणास्तव 25% रक्कम भरता आली नाही आणि म्हणून ते अनेक विजेते हे आता टेन्शनमध्ये होते की आता पुढे काय होणार आहे. आणि यापैकी जे काही घरे उपलब्ध होती मित्रांनो, विक्रोळी कन्नमनगर या ठिकाणी घरे होती, शिवधाम कॉम्प्लेक्स म्हाडा मालाड या ठिकाणी घरे होती, गोरेगाव या ठिकाणी काही घरे होती, त्याशिवाय बोरिवली या ठिकाणी घरे होती, त्याशिवाय अँटॉप हिल या ठिकाणी घरे होती, अशी वेगवेगळ्या ठिकाणी घरे होती जी या लॉटरीमध्ये उपलब्ध केलेली होती. पण त्याच्यापैकी अनेकांना 25% रक्कम भरता आली नाही. अनेकांनी या संदर्भात पत्र दिलं असेल की आम्हाला 25% रक्कम जे काही आहे ती भरण्यास मुदतवाढ मिळावी. आणि एक नियम आहे मित्रांनो, जर तुम्ही 25% रक्कम मुदतीत भरू शकत नसाल तर व्याजासहित, म्हणजे जे काही व्याज लावलं जाते व्याजासहित तुम्हाला पुन्हा 15 दिवसाची मुदतवाढ मिळते. पण त्यासाठी तुम्हाला म्हाडाकडे पत्र देणं आवश्यक आहे, विनंती पत्र देणं आवश्यक असतं. आता जे जे 25% रक्कम भरू शकले नव्हते त्यांच्यासाठी चांगली खबर आहे, खुश खबर आहे की आता कुठेतरी हे 25% रक्कम भरण्याला पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर नेमकं हे जे काही मुदतवाढ दिली मित्रांनो, याच्या संदर्भातले मेसेजेस आजच आपल्याला आलेले असतील. ज्यांना 25% रक्कम भरता आली नाही त्यांना कदाचित मेसेज आलेले असतील. त्याच्यामध्ये दिलेलं आहे की dear applicant, payment date has been extended for application number dash dash, check your log in for further details, kindly pay before due date. म्हाडाकडून message आलेले आहे आणि हा मेसेज बहुतेकांना आज मिळालेला असेल, म्हणजे अर्ध्या तासापूर्वी, एका तासापूर्वी नक्कीच तो मिळालेला असेल. आता तुम्हाला इथे डेडलाईन काय देण्यात आली मित्रांनो, आता डेडलाईन ही वेगवेगळी असू शकते. मी तुम्हाला एक डेडलाईन सांगू शकतो, जे कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी जो काही 474 जे 2 BHKचा जो प्रकल्प आहे त्याच्याशी मी रिलेटेड माहिती देतो. पण ही डेडलाईन सगळ्यांसाठी असणार आहे, कारण 19 जून ही डेडलाईन आहे तुम्हाला 100% पेमेंट करण्याची आणि त्याच्यापूर्वीच ही जी काही 25% रक्कम करण्याची डेडलाईन आहे ती दिलेली आहे. आता या ठिकाणी बघा, फर्स्ट इन्स्टॉलमेंट तुम्हाला जे काही डेट आहे ती आहे 6 जून 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला ही अनामत रक्कम जे काही ही रक्कम भरायची आहे, 25% रक्कम 10 जूनपर्यंत भरायची आहे आणि त्याला व्याज लावलं जाणार आहे 12.90% व्याज या ठिकाणी लावलं जाणार आहे. त्याच्यानंतर सेकंड इन्स्टॉलमेंट, दुसरा इन्स्टॉलमेंट आहे 49 लाखाचा, तो 19 जून 2025पर्यंत भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मेंटेनन्स भरायचा आहे 50, जे काही तुमचा मेंटेनन्स अलग अलग असू शकतो तुमच्या किमतीनुसार, 50,856 10 एप्रिल 2026पर्यंत भरायचं आहे. पण तसं करू नका, हा लगेच तुम्हाला भरायचा आहे पोझिशनच्या अगोदर. त्याच्यात TDS certificate तुम्हाला भरायचं आहे. जर तुमचं किंमत 50 लाखाच्या वर असेल, अशांना TDS सुद्धा दिलेला असेल, तिथे तुमच्या किमतीच्या 1% TDS भरायचा आहे. त्याची ड्यू डेट 10 एप्रिल 2026 दाखवते, पण हा TDS सुद्धा तुम्हाला लागलीच तुमचं 100% पेमेंट झाल्यानंतर लागलीच TDS सुद्धा तुम्हाला भरायचा आहे, मेंटेनन्स सुद्धा भरायचा आहे. मग अशा प्रकारे ज्यांना ज्यांना काही कारणास्तव जे काही घराची किंमत आहे ती भरता आली नव्हती त्यांना मात्र आता हा टॅब ओपन करून दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन पे इन्स्टॉलमेंटवरती जाऊन तुम्हाला हे सगळं जे काही रक्कम आहे ती तुम्हाला पे करायची आहे. लक्षात घ्या मित्रांनो, 10 जून पूर्वीच तुम्हाला हे जर पेमेंट करायचं आहे. जर 10 जूनची तारीख तुम्ही पाळू शकला नाहीत, मुदत पाळू शकला नाहीत, तर हे घर कुठलेच इंटिमेशन न देता आपोआप रद्द केलं जाणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो.